आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मांजरी उपबाजारात टोमॅटोची आवक वाढल्यानं माल फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. चांगल्या प्रतीच्या टोमॅटोच्या तीस किलोच्या कॅरेटला शंभर ते दीडशे रुपये बाजारभाव मिळत असल्यानं उत्पादन खर्च तर बाजूलाच, परंतु तोडणी आणि वाहतूक खर्चच भागत नसल्यानं बळीराजा हैराण झालाय. दोन नंबर आणि बारीक आणि उन्हामुळे पिवळा पडलेला मालाला ग्राहकच नसल्यानं पन्नास ते साठ रुपयांना तीस किलो वजनाचे कॅरेट द्यावे लागत असल्यानं शेतकऱ्यांना न खपलेला माल मार्केटमधून माघारी नेण्याची नामुष्की ओढावली आहे. काही शेतकऱ्यांनी माल परत नेण्यापेक्षा बाजारातच ओतून देऊन रिकाम्या हातानं घरी परतावं लागलंय. तोडणी खर्च, मोटार भाडे, शेतकऱ्यांचे येण्या जाण्याचा खर्च याची पदरमोड करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. मोरगाव सुपे येथील शेतकरी रामभाऊ गडदे यांनी सांगितले की टोमॅटो पिकासाठी तीन ते चार महिने पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलेल्या पिकाला केलेला खर्च आणि मिळणारं उत्पन्न याचा विचार केला तर खर्च वसूल होणं बाजूलाच, कर्जबाजारी होण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. तर शासनानं सहानुभूतीपूर्वक विचार करून उत्पादन खर्चावर हमीभाव देण्याची गरज असल्याची भावना बळीराजा व्यक्त करतोय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत धुंडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.